नमस्कार मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीची पारख ही त्याच्या कपड्यावरून करायची नसते. माणूस दिसण्यापेक्षा तो कसा आहे याला महत्त्व दिलं पाहिजे आणि हे अगदी 100% खरं आहे. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत असून तो पुढे पाहण्याआधी आपला one of production channel subscribe करून घ्या. समोरची व्यक्ती जशी दिसते तशी असेलच असं नाही, म्हणूनच माणूस समजून घेऊनच त्याबद्दलचे मत आपण बनवले पाहिजे. आणि त्यात जर समोरची व्यक्ती शेतकरी असेल तर मग बोलूच नका. जरी तो मळकट कपड्यात शेणामुताच्या वासानं घाण वाटत असेल तरी तो मनानं आणि विचारानं खूपच सुंदर असतो. जो बाप आपल्या मुलांना शिक्षण देऊन उच्च शिक्षित करतो तो बाप आपल्याला अडाणी कसा म्हणता येणार? व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय की मुलाचे वडील शाळेत मुख्याध्यापकांना भेटण्यासाठी येतात आणि मुख्याध्यापक एका अर्जावरती त्या मुलाच्या वडिलांचा अंगठा मागतात. तेव्हा मात्र त्या मुलाचे वडील मुख्याध्यापकांच्याकडून पेन घेतात आणि चक्क इंग्लिशमधून सही मारतात. हे पाहून मुख्याध्यापक मात्र आश्चर्यचकित होऊन जातात. हा व्हिडिओ स्पर्धा परीक्षा गुरु या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला असून मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटलं त्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.